मुंबईमध्ये कॉंग्रेसला आणखी एक धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी खासदार प्रिया दत्त शिंदेच्या शिवसेनेच्या वाटेवर असल्याची माहिती मिळते. प्रिया दत्त उत्तर मध्य मुंबईच्या माजी खासदार आहेत. शिवसेनेकडून उत्तर मध्य मुंबई उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. प्रिया दत्त ज्येष्ठ अभिनेते आणि माजी केंद्रीय मंत्री सुनील दत्त यांच्या कन्या आहेत. पूनम महाजन यांनी प्रिया दत्त यांचा दोन हजार एकोणीस मध्ये पराभव केला होता. तर कॉंग्रेसला मुंबईमध्ये आणखी एक धक्का बसणार आहे. दरम्यान प्रिया दत्त नेमक्या कोण आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. ज्येष्ठ अभिनेते माजी केंद्रीय मंत्री सुनील दत्त यांच्या त्या कन्या आहेत. दोन हजार पाच मध्ये सुनील दत्त यांच्या निधनानंतर पहिल्यांदा त्या लोकसभेवर गेल्या. दोन हजार नऊ मध्ये दुसऱ्यांदा त्या लोकसभेवर विजयी झाल्या. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये पूनम महाजन यांनी दोनदा प्रिया दत्त यांचा पराभव केला. दोन हजार नऊ मध्ये दत्त यांच्याकडून महेश जेठमलानी यांचा पराभव झाला. नरगिस दत्त मेमोरियल ट्रस्टच्या त्या अध्यक्ष आहेत. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये कॉंग्रेसच्या राष्ट्रीय सरचिटणीस पदावरून त्यांना हटवण्यात आलं होतं आणि त्यामुळे आता मुंबईमध्ये पुन्हा एकदा कॉंग्रेसला एक धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते.